नमस्कार मित्रांनो, मी विकी कांबळे. राज्यात गेल्या ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीने हाहाकार माजवला. या महापुरामुळे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. काहींची पिके वाहून गेली, काहींची शेतजमीनच खरवडून गेली. अशा या कठीण प्रसंगी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी समाजातील सर्व स्तरातून मदतीचे आवाहन केले. या मदतीच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी एका दिवसाचा पगार दिला. समाजातील उद्योजक, दानशूर व्यक्तींनी जशी जमेल तशी मदत देऊ केली. त्याचबरोबर राज्यातील कारखानदारांनी प्रति टनामागे 10 रुपये अशी मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये जमा केली. हा जमा झालेला एकूण निधी जवळपास 1 अब्ज 6 कोटी 57 लाख 331 रुपये इतका घसघशीत निधी जमा झाला. हा निधी मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाकडून मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुरूप बाधित शेतकऱ्यांना वितरित करणे अपेक्षित असताना ऑक्टोबर महिन्यात केवळ 75,000 रुपयांचा निधी वितरित करण्यात आला, अशी माहिती माहिती अधिकारातून उघड झाली. हे पाहून मन सुन्न झालं. एरवी शेतकऱ्यांसाठी घसा कोरडा करून सरकार त्यांच्याविषयीचे प्रेम सांगत असते, त्यांच्याप्रती संवेदनाशील आहोत असं वेळोवेळी सांगत असतं. मग या अशा अडचणीच्या वेळी लोकांनी मदती केलेला पैसा मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पडून असताना तो वितरित का केला गेला नाही? यातूनच सरकारची शेतकऱ्यांप्रतीची संवेदनशीलता दिसून येते. ही बेगडी तळमळ जर त्यांच्या उपयोगाला नाही आली तर काय कामाची?
त्याचबरोबर जानेवारी 25 ते 31 मार्च 25 या 3 महिन्यात जवळपास 761 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे खूप चिंताजनक आहे. पुरोगामी महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्र वेळोवेळी छत्रपती शिवरायांचा आदर्श सांगत असताना त्यांच्या आशीर्वादानुरूप आम्ही काम करतोय हे छाती ठोकपणे सांगत असताना त्यांच्याकडून ही अशी कृती होणे हे खूप निंदनीय आहे, क्लेशदायक आहे. मग आम्हाला छत्रपती शिवरायांचे नाव घ्यायचा काही एक अधिकार नाही. शेतकरी हा अन्नदाता आहे, जगाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, अशी नानाविध उपमा देऊन जर तुम्ही त्याचे हक्क अधिकार नाकारत असाल, त्याला देऊ केलेली मदत जर वितरित करू शकत नसाल तर हे खूपच तुमच्या नीचवृत्तीचं हे लक्षण आहे. निवडणुकीच्या वेळेस नानाविध आश्वासनं तुम्ही त्याला देता, पण ती पाळायची वेळ येते त्यावेळेस त्या आश्वासनांचं काय होतं? त्यावेळेस तुमची नीतिमत्ता का बदलत नाही? निवडणुकीच्या वेळेस ते हिंदू असतात आणि हक्क अधिकार ज्यावेळेस द्यायची वेळ येते त्यावेळेस तो हिंदू नसतो काय? सरकार अभिमानाने सांगतं आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणून, मग महाराष्ट्रातला शेतकरी हिंदू नव्हे काय? हा माझाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या समस्त शेतकऱ्यांची वेदना आहे. हा प्रश्न आहे सरकारला. अशा संकटकाळी तुम्ही त्याच्या स्वप्नांचा, आत्मसन्मानाचा, त्याच्या इज्जतीचा असा कचरा करत असाल, त्याची अवहेलना करत असाल तर हे बरोबर नाही मायबाप सरकार. त्याच्यासाठी जरा तरी तुमच्या मनात कणव येऊ द्या, मन हेलावू द्या, तुमचं अंतर्मन हेलावू द्या.
त्याच्या काय अपेक्षा आहेत हो? त्याच्या पिकाला योग्य तो हमीभाव मिळावा हीच त्याची माफक अपेक्षा आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ असो साहेब, पण या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पाठी तुम्ही उभे राहा. परवाच संसदेचं हिवाळी अधिवेशनात केंद्रीय कृषी मंत्र्यांनी जाहीर केलं की महाराष्ट्राकडून आम्हाला शेतकऱ्यांच्या मदतीचा प्रस्ताव अद्याप मिळालेला नाही. मग इतकी तुमची संवेदनशीलता. क्लेशदायक आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी जमा झालेला निधी तो वितरित करणं तर दूरच, पण केंद्राकडून जी मदत अपेक्षित आहे त्या मदतीसाठी तुम्ही प्रस्ताव नाही देऊ शकत. हे खूप लाजीरवाणे आहे. मायबाप सरकार, शेतकऱ्यांप्रती तुम्ही एवढं गृहीत धरून चालू नका. त्याने जर मनावर घेतलं आणि कठोर झाला, संपावर गेला तर तुम्हाला अन्नच काय मातीही खायला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. आमचा शेतकरी संयमी आहे, म्हणून त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. तुम्हाला समाजातील तळागाळातल्या सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी तुम्हाला निवडून दिलेला आहे, त्याची चाड ठेवा. या हिवाळी अधिवेशनात संसदेमध्ये वंदे मातरमवरून 10-10 तास चर्चा झडते. संसदेतल्या या एका मिनिटासाठी जवळपास 2.5 लाख रुपये खर्च येतो. मग तुम्ही अशा अनावश्यक मुद्द्यांसाठी जर करोड रुपयांचा चुराडा करत असाल, तेही सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधून, तर इथं तुमची नियत समजून येते. तुम्ही तुमचं राजकारण करा, पण ज्यासाठी जनतेनं तुम्हाला तिथं बसवलंय याचं जरा आत्मचिंतन करा. वंदे मातरम हे गीत पश्चिम बंगालच्या बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं आहे. काही दिवसात तिकडे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या निवडणुका पाहून जर तुम्ही असे राजकारण करत असाल तर योग्य नाही.
ज्यावेळेस अप्रासंगिक मुद्दे असे ऐरणीवर येतात त्यावेळेस समजून जायचं की सरकार मुख्य प्रश्नांना बगल देण्याचा प्रयत्न करत आहे. परवाच इंडिगो एअरलाइन्सचा गोंधळ कारभार आपण पाहिलायच. किती प्रवाशांना नाहक त्रास याचा झाला, अजूनही होतो आहे. त्याबद्दल DGCA अद्याप उत्तरदायी नाही, सरकारही त्यावर चिडीचूप आहे. इतकी असंवेदनशीलता राज्यात, देशात इतके प्रश्न ऐरणीवर असताना, प्रदूषणाचा मुद्दा इतका गंभीर असताना, बेरोजगारी असेल, महागाई असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, असे कितीतरी मुद्दे आहेत की ज्यावर या संसदेत चर्चा व्हायला हवी. पण चर्चा होते वंदे मातरमवर. ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे या गीताचा, पण तो अभिमान त्या संसदेत 10-10 तास खर्च करून व्यक्त करणं ही देशभक्ती नसते साहेब. तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून दूर जात आहात असं एक नागरिक म्हणून मला वाटतं. आणि त्यावर माझ्यासहित समाजातल्या सर्व घटकातील तरुणांनी, बुजुर्गांनी, विद्यार्थ्यांनी, महिलांनी, सर्व घटकातून याचा निषेध व्हायला हवा. सरकारच्या चुकीच्या धोरणावर विरोध व्हायला हवा. सत्तेला प्रश्न विचारता आले पाहिजेत. हे लोकशाही राष्ट्र आहे. लोकशाहीमध्ये मतदार, प्रजा ही सर्वोच्च असते आणि याच लोकशाही राष्ट्रात जर सर्वसामान्यांची अशी ससेहोलपट होत असेल तर सरकार म्हणून तुम्ही नालायक आहात हे आधी मान्य करा. मला कळकळीची विनंती करायची आहे या सरकारला, राज्य असो केंद्र असो, समाजातल्या वंचित, पीडित सर्व घटकांना कृपा करून न्याय द्यायचा प्रयत्न करा.
फक्त हिंदू मुस्लिम करून त्यांच्यात सामाजिक तेढ निर्माण करून देश महासत्ता होणार नाही. त्यासाठी विधायक भूमिका घेऊन दूरदर्शी निर्णय घ्यावे लागतात. नुसतेच नेहरूंनी काय केलं म्हणून प्रश्न सुटणार नाही. सत्ता तुमच्या हातात आहे, तुम्ही ठरवायचं काय करायचं त्याचं. पूर्वसुरींना दोष देऊन स्वतःचा अपयश झाकता येणार नाही. त्यामुळं मिळालेल्या संधीचं सोनं करा आणि संविधानाला स्मरून लोकशाहीसाठी, तिच्या बळकटीसाठी प्रयत्नशील राहा. समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा. हीच एक सुजाण नागरिक म्हणून आपणास विनंती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या Speakupnow या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.